नमस्कार मित्रांनो, मी विनोद बांदरकर. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने H S R P number plate बसवण्याची तारीख ही पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस केली होती, परंतु बऱ्याच वाहनधारकांनी या ठिकाणी H S R P number plate बसवण्यात बाकी होत्या. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी परत या ठिकाणी H S R P number plate बसवण्यासाठी तारीख वाढवून देण्यात आली. ही तारीख तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस करण्यात आली. आता या ठिकाणी H S R P number plate बसवण्यासाठी फक्त एक महिना या ठिकाणी उरलेला आहे. अजून सुद्धा बऱ्याच वाहनधारकांनी या ठिकाणी ही प्लेट या ठिकाणी बसवलेली नाही. जर ही H S R P number plate तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी वाहनधारकांनी बसवली नाही, तर एक डिसेंबर पासून त्यांच्यावर दंडात्मक कार्यवाही या ठिकाणी होऊ शकते आणि कमीत कमी एक हजार रुपये दंड या ठिकाणी त्यांना आकारण्यात येऊ शकतो. तरी लवकरात लवकर एक एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीचे जे वाहन नोंदणीकृत झालेले आहे, त्या सर्व वाहनधारकांनी या ठिकाणी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या आत H S R P number प्लेटसाठी रजिस्ट्रेशन करावे, नोंदणी करावे. कमीत कमी त्यांची तीस नोव्हेंबरच्या आत जर नोंदणी झालेली असली, तर त्या पावतीच्या भरोश्यावर ते एक डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर नंबर प्लेट बसवणे बाकी जरी असले, तरी पावती जर त्यांच्याजवळ असली, तर त्या पावतीच्या भरोश्यावर त्यांना या ठिकाणी दंड या ठिकाणी आकारण्यात येणार नाही. आणि ज्या तारखेला नोंदणीकृत सेंटरवरती तुम्हाला तारीख दिलेली आहे, त्या तारखेच्या दिवशी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी H S R P number plate या ठिकाणी बसवून घ्यायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो, H S R P number plate बसवण्याबाबतची ही होती महत्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन महत्वपूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.